बाबा ब्रेकच नाही लागत आहे.
भाऊ मोबाईल तर मोबाईल ब्रेक लागत नाही. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही थंबनेल बघितलाच तर पाण्यात सहा महिने राहणारी देवी आणि पाण्याच्या बाहेर सहा महिने राहणारी देवी तिका आज पाण्यातनं बाहेर काढतात. म्हणजे सहा महिने कंप्लीट झाले, ती पाण्यामध्ये होती तर तिका आता बाहेर काढतात. मग त्या देवीचो काय महिमा, काय थंय कार्यक्रम असतात, तर सगळा तुमका या व्हिडिओत बघूक मिळतला. आणि आता आम्ही जातो मी आणि कोण स्वर.
कुठे जात?
तर चला आता आपण शिरगावमध्ये आहोत आणि शिरगावमध्ये पाडागर साईटीक ना गिरावळ देवी हा, तर आता आपण जात आहोत. तर चला तुमकाही दाखवतो काय कसो कार्यक्रम असतो तो. तर त्याच्यामुळे तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय.
गार्डन
हे बघा मित्रांनो, मी आणि स्वर आता जाताव काय गिरावळी, काय गिरावळी जाताव.
गिराव
चला तर तुम्ही आमच्याबरोबर. तो बघा आता एका पडाचा वाटता खाली उतर. हा आधी नको चालू करू. श्रावणी काहीतरी देता आमका. काय देता काय देता काय देता बाबा काय देता?
एटीएम
एटीएम पैसे काढू. ते बघा मित्रांनो, आता आम्ही आहे ना घराकडनं निघाला. टेकू नको त्याला, मग हलणार. वर धर, हातात धर. हा रस्ता दाखव. ते बघा, ह्यो तुमका मगाशी दाखवलेलो आम्ही, ह्यो रस्तो झालेलो हा. पायात घे, वळू नको तू, वळणार तो.
बोल.
तर आम्ही पहिल्या आधी जाणार शिरगाव बाजारपेठेत. काय जाताला बाबू
शिरगाव बाजारपेठेत.
सांगत जा, तू बोलत.
आता आम्ही जातो शिरगाव बाजारपेठेत.
तुला काय खायचं आहे तिकडे?
अं, काय करणार?
वडापाव
हा वडा
वरती जा,
वरतीच
इकडे वडापाव केला
वडापाव
जा. हे बघा स्वर इलो वडापाव खाव परब वडापाव मध्ये, हय शिरगाव मध्येच असा. एका जाता खाली गिरावळी. होय गरम आहे ना, सावकाश का. ते बघा आम्ही स्कूटी घेऊन जाता आईची, आणि आता वरच्या बाजारात इलो आम्ही. अरे तुला सांगितलं पाहिजे होतं हॉर्न द्यायला,
जाऊ
आधी नको.
नाही बाबा.
तर आहे ना आपण ना पुन्हा ना राईट टर्न घेतला, जो पाडागर का जावचो रस्तो ना थंय ना आपण राईट टर्न घेतला आणि जातला गिरावळी.
काय
त्यानंतर तुमका दाखवते कसा काय त्या पुढे. ह्यो बघा, ह्यो राईट टर्न आता आम्ही आहे ना घेणार.
केस बघ.
अरे खालती जाते.
<laughs> तर मित्रांनो अजून आम्ही चालतावच आहो, अजून भरपूर लांब आ, म्हणजे असा तसा लांबच बघू गेलास तर, पण तुमच्यासाठी म्हणून दाखवू जात आहो आम्ही, कारण तुमका जेंका आपले जुने सबस्क्रायबर त्यांनी बघितलेला, पण जे हल्ली आता नवीन सबस्क्रायबर झाले त्यांका ह्यो विषय माहिती नसतो, म्हणून त्यांच्यासाठी आता आपण जात आहोत. आता हाय ना पुढे आपल्या खाली जरा उतार आणि उतारावरनं आपल्या राईट साईड काय वळून घेऊचा उजव्या साईडला.
पोचलो
होय होय, पण रस्तो कसो भारी वाटता ना बघा.
आणि खडबडीत पण. अरे ते रॉंग कसं लिहिलेलं प्लस.
अगदी सगळे ना आजूबाजूक ना काजीचे बागे आहेत, आंब्याचे बागे आहेत, अकडे तुमका असेच दिसतले बागे. अकडे पूर्ण त्या साईडला डोंगर आहेत. आता आहे ना हळू जाऊया बाबू, उतार चालू झाला.
अरे बाबा पायऱ्या चढायच्या आहेत का?
उतारा गेल्यानंतर तुमका दाखवतोय. हे बघा असं पुढे इलात ना की तुमका दोन फाटे मिळतले.
माहिती आहे.
बघा ह्यो जो रस्तो खाली जाता ना तकडेच आपल्याक जावचा. हे बघा ह्या साईड का आपल्याक जावचा.
अभोंगा असली जात होती पुढे.
तर हय ना जरा सावकाश येवा, कारण उतार जरा मजबूत आहे हो.
आपण इथे बाबा कार घेऊन गेलेलो इथून.
हा मागच्या हे काय साप वगैरे केलंय. संध्याकाळी आपण येऊया ना मम्मीला आणि यांना घेऊन कारने.
पहिल्यांदा काहीतरी साफ केलं. हम्म पोचलो आपण ऑलमोस्ट.
नाही हे उतार उतरून गेल्यावर पोचणार. फटाके लावताय वाटतं तिकडेच,
हा
तिकडेच फटाके लावतायत वाटतं. इथनं गाडी जाईल आपली.
हा जाईल वाटतं.
रान रान कट केलेलं नाही ना. हे बघ कसा रस्ता आहे,
नाही जाणार, नाही जाणार बाबा एवढीशी गाडी
जाईल
कशी, एवढूस रस्ता
नाही असं ते गवतच आहे ना, असं हे लागण्यासारखं काय नाही.
साप काटेवाले असतात ते.
हा
स्कूटींसाठी जाय वाटतं. तुझी कार असली तर बघू, जाईल वाटतं बाबा.
थांबा एक मिनिट.
चला आता आपण चालले आहोत.
कसला रोड आहे बाबू, उतार भयानक.
हो. इथून बाबा गाडी जायला असं वाटत नाही.
हा नाही जाईल हे का
उतर आहे ना, फास्ट जाणार
उतार आहे नाही, आपण हळूहळू यायचं ब्रेक दाबून. आता कसं आपण ब्रेक दाबून चाललोय.
असं.
तो बघ कसला उतार आहे. तेव्हा तिकडेच फटाके लावतायत वाटतं.
आता बोलतात
बाबू मोबाईल तर मोबाईल ब्रेक लागत नाही.
बघा बाबा, तो ब्रेकच नाही लागत आहे.
मगाशी मगाशी आता लागतोय.
मगाशी लागत नव्हता ब्रेक. आता आपण
बाबूला आता आठवायला लागलाय.
इतकुसा रस्त्यावरून आता आपण जातो आहे.
आता आपण इथे गाडी पार्क करूया कुठेतरी साईडला अशी. हा इथे जागा आहे, खाली जायचा गाडी.
अरे देवा, मोठ
तर हे बघा आता हायना खाली जाऊ वाट हा, हायना आपण खाली जाऊ शकतोय बघा या साईड का. तर आता आपण जाता लाव, चला तुम्ही पण आमच्या बरोबर. हे बघा इथून आता आपण जातोय खाली, मी आणि स्वर.
आई आई एवढे पाय चढ आहे. अबा देवी कशी आलेली?
हे बघा अर्ध्या गाड्या तिकडे लावल्या आहेत.
देवी कशी आलेली? किती पायावरून पडली गेलेली.
कुठे ते तिकडे स्वर खायचा सांगता माहिती आहे. भगवतीचा जा ना आता, भगवती जी आई जेव्हा अंगात येता नवरात्रीत तेव्हाचा सांगता स्वरा.
अरे पप्पा, माझा ब्रेकच नाही होतो.
तर असे पायऱ्या आहेत आणि आहे ना तुम्ही जाऊ शकतात. पावसाळ्यात ह्या बंद असतात, इकडे कोणी येऊ नये,
पप्पा
कारण पावसाळ्याचे सहा महिने असतात ती देवी पाण्याखाली असतात.
बुळबुळीत.
आणि आता ती जी देवी आता बाहेर काढणार ती देवी अगदी बरोबर तुमका सांगतोय साधारण सहा महिने ती देवी पाण्याच्या वरती राहणार, म्हणजे भक्तांसाठी दर्शनासाठी सहा महिने ती बाहेर असतात.
पप्पा इथून कोणतरी रेसिंग लावेल तर काय होतं? पप्पा इथून कोणतरी इथून कोणीतरी रेसिंग लावेल तर काय होईल त्याचं?
आणि खूप जागृत देवस्थान हा
पडेल असं घसरत घसरत जाईल.
पडे.
आम्ही कसं बघा असे उचलत असे
मग सबस्क्रायबरांनी पण असे
बॉम्ब पडतात बघा.
सबस्क्रायबरांनी पण असा जायचा काय उड्या मारत तुझ्यासारख्या.
ते बघ,
हा तर वरती वरती नको, खाली काढूया चप्पल. त्या चप्पल काढू असतला.
ते बघ, समुद्र बघा.
समुद्र नाही तो बाबू, नदी आहे ती नदी.
आपण अशी बॉम्ब फेकतात. अजून किती हे ना अगं बाबा अर्धा क्रॉस केलं.
कसली
ते बघ पोचलो आता. काय झालं तिथे देवीचं?
बघा ही देवी आता बाहेर काढून झालेली असा आणि त्याचे जे आता काय ते विधी कार्य पूजा वगैरे असतली ती हय होतली आणि नंतर ही भाविकांसाठी दर्शनासाठी ह्या चालू होतला. तर बघू शकतास आजूबाजूची लोकेशन बघा तुम्ही, एक नंबर अशी शांत लोकेशन हा.
अरे ते दाणे नाही खाऊ शकत काय त्यांना?
ते बघा हय त्याची जी विधी कार्य ती चालू होत. आणि आपले सबस्क्रायबर एक मिळालेत आपल्याकडे. नाव कसं आता?
निलेश चिंदर.
निलेश निलेश चिंदरकर म्हणून.
निलेश चिंदर.
तर चला तुमका दाखवते थोडा.
माशांका ह्या घालता खाना बघता मासे वर येतात काय.
कुठे आहे
तांदूळ तांदूळ घालूया नंतर नंतर घालूया.
आता पांढरा फुल सरळ कर. आई माझ्या आई माते माते मग ज्या पद्धती दळा थळाची मर्यादा दळातून थळ सांभाळलं, थळातून थळ अशा पद्धतीने दिला रेखाची गाठ बांधून त्या पद्धतीत कोण पुरुष येऊन कुठे भरून मटी रचले आणि दाका म्हणून ह्यो खेळ खेळवल्या अशा पद्धतीत जो काय म्हणून व्यवहार त्या टायमाला जो घडलो आज जोड आणि मर्याद अशा पद्धतीत जो काय जो जोड त्या टायमाला जो बांधून तुझ्या वतनान रीतीप्रमाण आज ज्या पद्धतीत आज आपली तुझी अवलाद आपले बाळ गोपाळ आणि तुझे वाढ वर्ग आज बारा पाच मानकऱ्यांच्या उपस्थितीत अधिक गावाघराच्या मतान जो काय म्हणून आज वार्षिक व्यवहारात सहा महिन्यात अशा पद्धतीच्या व्यवहारात ही पूजा केली आहे. तुझ्या आशीर्वाद रूपाने त्या पद्धतीत तू मर्यादित ज्या पद्धतीत तुझ्या जोडाची सगळी दैवता जोडाची मर्यादा मांडापासून दळापासून थळापासून ठिकाणापासून निर्वशिक निर्वशिक वशिक आकडे ब्रह्मण अधिक चालू मागील अशा पद्धतीत जो काय म्हणून जोडा त्या पद्धतीत तू मर्यादित डावरी भूमिका पाच बारा गावची मध्ये कुसुमा गाडीची मागील आणि डावरी भूमिका आज तिच्या तत्मतान ज्या पद्धतीत बाराच्या व्यवहारात तुझ्याकडे पूर्ण आहे ज्या पद्धतीत पुरवणी बाराच्या व्यवहारात पूर्ण ताकद तू त्याचं जोडून घेऊची या त्या पद्धतीने रोचक पटवून मर्यादित सगळे गावाघराच्या रक्षणाकडे आपल्याला बाळगोपाळांच्या लेकरांच्या रक्षणाकडे सगळं राखण दाखवून सगळ्या राखण दाखवले ते बरं सगळं.
इथे हात जोडून उभा राहा.
त्या पद्धतीने बाबा आज तो ठिकाण ठिकाणदार बसून आज मर्यादा तुझा वार्षिक म्हणजे रात्रीच्या वेळेला वेडा वाकडा करतात त्यापैकी तळले तुकडे मध्ये समज देऊन ते वार्षिक पूर्ण करून घेऊन मर्यादा स्वीकारून
त्यात
बाबा तिकडे त्या काकांच्या बाजूला उभा राहा.
खोटा करी सगळे व्यवहार राजघाट घडवले अशा पद्धतीने जबाबदारी घेऊन दक्षिणाकडे वळव त्याचप्रमाणे पूर्व पूर्ण महाराजा बाबा जो काय कुठे मारून मटेरियल जो काय जोड बांधल्या त्या पद्धतीत तो त्या ठिकाणी तळल्या तुकडे मध्ये समज देऊन आज मर्यादा स्वीकार होतो मर्यादा खोटा पूर्ण इलेला कारण आज भक्ती
इकडे आले तर ते
जोड बांधवा लेकराची पुरवठ्याचा उपयोग होते त्या उपयोग होतो त्याचप्रमाणे मुळात जी मूर्ती तुमच्या ती काय म्हणा त्या व्यवहाराची ती काय म्हणा गाठ घातल्या व त्या व्यवहाराने गोण्याचा व्यवहारापासून गोण्याचा व्यवहार जशी ती मर्याद त्या मर्यादेच्या व्यवहारात त्या व्यवहारात काय चोरी करीत तुमच्याजवळ तो तुमचा नाही अशा व्यवहारात गाठ बांधलेली असा तुम्हाला असलेला भटके प्रत्येकाच्या मर्यादेचा रस्ता मर्यादेप्रमाणे घेऊन असतो आणि देणे घेणे केलेली असते ती मोडीत काढताना या वेळे मुळात जी काय रीत बांधल्या ती मर्याद पुरवठा घेत्या तोच व्यवहार या वेळे बसून पुरवठा करतो त्या पद्धतीत घेऊन हे लेण्या घेण्याची रीत करणार त्या व्यवहारात काय तळली चुकली मर्यादा होती ती समज घेऊन जशी मर्यादा परिपूर्ण करून घेऊची त्या परी परिपूर्ण करून घेऊन सांभाळ कर सुखी करा.
तर हे बघू शकतास मित्रांनो, ज्या पाषाण हत देवीचे पाषाण हत त्यांची हय पूजा वगैरे करून घेतली जाता. त्यांका व्यवस्थित आंघोळ वगैरे घालून त्याच्यानंतर त्याका सगळा धूप वगैरे सगळा ह्या करून चंदन वगैरे सगळं ओवाळून तर त्या पाषाणांची पूजा केली जातली. आणि त्याच्यानंतर त्यांचे जे विधी असतात ते विधी करून नंतर मग विधी झाल्यानंतर भाविकांसाठी ही चालू राहतली दर्शन. ह्यो अकडी मासे पकडूक बघता, तेका वाटतं की बाटली ठेवल्यान की त्याच्यात मासे जातले आहेत म्हणून.
विठ्ठल पेवत येणार पोहत हा.
हे बघा थंय जो देवीचो कार्यक्रम झालो की आता हे बघा वरती जेवण बनवतात. वरती जेवण बनवल्यानी की नंतर जेव्हा होय तेव्हा हय ह्यो जो एरिया ना हय सगळेजण महाप्रसाद घेऊसाठी येतात. तिकडे नको जाऊ कडेला ये. तर चला बघूया जेवण बनवतात तिकडे जाऊया जरा.
होय होय.
त्या तळाची मालकी माती ज्या पद्धतीत वार्षिक व्यवहार तुझी पूजा झालेली आहे त्या पद्धतीत ती पूजा मान्य करून घेऊन लेकराबाळांका सुखी ठेवून तो व्यवहार झाला. मग त्या पद्धतीत आता हे बारा बारा वाढले तुमच्या बाराच्या व्यवहारात ज्या पद्धतीत कर्त्या पुरुषांची रील घडी घातल्या त्या पद्धतीत हे व्यवहार केलेला अज्ञानपणात केलो तुझे मर्यादा समजून घेऊन तळले तुकले मर्यादा समजून घेऊन समजूत करून घेऊन त्या देवते तुझ्या देवते समोर तळल्या तुझ्या देवते समोर ठेवून लेकरांका ज्या पद्धतीत पोटळ त्या पोटळ नगरीत उभे करून आमच्या यातून काय कळत नाही कळत सांगण्या करण्यात येतं बोलण्या वगैरे त्याचं काहीतरी चूक झाली असा तो तुझी तो औंधो तू जुळव खय. त्या पद्धतीत शब्दात शब्द झाला होता, बोलल्यान बोलला वाढला होता. मग ज्या पद्धतीत जा काय आता तर तू तुझे मर्यादिन अज्ञ आम्ही आहो आणि लहान आहो. मग त्या पद्धतीचा सगळं तू समजून समजूत करून घेऊन एक मत एका ताटावर एका पाटावर एका रथावर एका मतान अशा पद्धती एक चित अशा पद्धतीत तू व्यवहार तू घडून दाखवचा. जा काय घडला जा काय घडता ज्या पद्धतीत इलेला कारण तू तो आग्रिकात घालू तुझी जबाबदारी आहे. मग त्या पद्धतीचा आग्रिक घालून कोणाक काडी केसभर केसा कोणा एक धक्को त्रास लागू देऊ नको अशी जबाबदारी घेऊन गेलेला वार्षिक मान्य करून तुझा बोनस ठेवलेला बाराच्या व्यवहारात बाराच्या मतान त्या पद्धतीत पूर्ण करून घेऊन सांभाळकर राखण सगळ्या कुटुंब सगळ्या कुटुंब सगळ्यांका सुखी ठेव सगळ्यांका ढोरापासून धंद्यापासून मुलाबाळांका सगळ्यांची राखण दाखवल्या निभारा कर. सगळे लावले ना बारकं होतं अजून
ते सगळे लावले.
हे गेला आणलं ना काय म्हणा
आता हय देवीची ओटी वगैरे भरून झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता गाराणा घालतले आहेत. हे सगळे जे ग्रामस्थ ते हय जमलेत आणि आता देवीचा गाराणा घालून घेतले आहेत बघा.
बाई माझ्या मुगा धरा मग त्या पद्धतीत आज जो काय म्हणून तुझ्या आज पूजा झाली मग त्या पद्धतीत तुझ्या आता सव्वातीनशे व्यवहारात ओटी भरलेली आहे. मग त्या पद्धतीत भरलेली ओटी हाती लावून तुमची मान्य करून घेऊन त्या काय ओटीकडे काही कायम ठेवलेलं असतात तुम्ही तुमचं कुंकू तसं तू वेगळं करू बाजू करू त्या पद्धतीत त्यावर कुंकू बसून तुझा तत्व उभ्या करून आज चौऱ्याऐंशी लक्षात करते मला कुंकू उभ्या करून या.
हाताने.
तुमचो ह्यो बाई म्हणजे
ते बघा, हय ओटी आता देवीक स्थापन झालेली आहे देवी आणि आता हे ओटी भरूचे कामां चालू झालेत आणि ज्यांचे काय नवस असतले ते नवस फेडले जातले, ज्यांची गाराणी असतली त्यांची गाराणीला घातली जातली. जर तुम्ही या क्षेत्रात इला नसाल कधी तर एकदा ना एकदा नक्कीच भेट द्यावा, तुमका त्याचो अनुभव येतच. ते बघा आता सगळे लोक येऊक लागलेत आणि हार जो हा तो हार घालून घेतात देवीका. ते बघा बघू शकतास.
अरे ते बाजू फुलं लावा ना तिकडे साईडनी. आणि लेकराक ते पुरवठा तो करून तुझे तेव्हा पुरवठा येतात. आज ज्या ठिकाणी रूम घेतली नाही त्याच्या ठिकाणी आणून तो ठेवतो, कारण संगत ठेवीत नाही जवळजवळ तुझ्या लेकराक तू सांभाळता पुढे त्याचा बरोबर होता पुढे अवलादीकडे काहीतरी कारण पडला मग अवलादांचा पुढे तुझा व्यवहार तो घ्यावा खोया तुझ्याकडे गोल प्रसाद घेतले देणगी केलं तरी पण तुझ्या दोन्ही खाली ओळखच येत नाही. मग ते कशी काय कारण असं अंधाराच्या अंधारात त्या मरीच्या मधला
सांग येतं सांग पेटते पुढे.
बाई माझ्या
गायन करून ते लेकराक याच्या पुढे कशा प्रकारचो त्रास होत नाही ते तुमच्याकडे काय नाही म्हणजे काय त्या पद्धती काय ते चुकीचं बाजूच्या बाजू करून त्या बदला ठेवला मान्य करून सुखी ठेव बारा ते सुखी ठेवली मात्र.
तळो भला करतो माझ्या प्रसाद मान्य करून लेकराक ज्या पद्धतीने पुरवठा तो
ओळखीचे.
ए आपा
होय होय नवस घेऊ.
थांब जरा. ह्यो चार ओटे भर मी मोकळं होतोय.
आता सगळे भाविक आपली ओटी आणि जा काय गाराणा आता घालूसाठी येतात. आता हय गर्दी होऊक सुरुवात होतली कारण आता या कार्यक्रमाक सुरुवात झालेली असा.
बरोबर.
आता तुम्ही खाली बघितलास देवीचो कार्यक्रम सुरुवात झालो म्हणजे ओटी ज्यांची भरूची गाराणा ज्यांची हत ती सगळी गाराण्यानी ओटी भरणं चालू झालेला आणि जो महाप्रसाद असता तर त्याची सुरुवात अकडी झालेली असा. मगाशी तुमका दाखवलंय मी भात वगैरे बनवून घेतल्याने. तर आता ही सगळी गावातली मंडळी हा ती बघा खोबरा किसण्यापासून कांद्यापर्यंत सगळी कामं हीच करतात. बोल. हय व्हेज पण असता आणि चिकनचा पण असता. तर हे बघा तकडे त्या साईड का ना आता चिकन वगैरे साफ करून घेतात. तर बघितलं असतानाच मगाशा वेळा ह्याच्यामध्ये तुम्ही. तर हे बघा आता आम्ही जातोय आणि संध्याकाळी येणार. संध्याकाळी आहे ना मम्मी बरोबर नी जेवक होय ना.
हे बघा, इथूनच ताट वगैरे तो प्रसाद वगैरे हे करून इकडनं खाली दिला जातोय.
ठेवलेला होता. तर इथून सर्व ताटं वगैरे बनवून पार्सल होतात. इथे रस्ता आहे जो इकडे रस्ता आहे, त्याच्यानंतर चिकन होतं आणि हे ताट
हे बघा मित्रांनो, हा हा हे परत बनवणार ना.
हे आता नवीन बनवतात आता परत, मग ते पुन्हा चिकनचा परत घेऊया रिटर्न.
हे बघा मित्रांनो, हे आता एवढं जे टोप भरून चिकन आहे हे परत बनवलं जाणार. आणि इकडे हा रस्सा आणि तिकडे सुक्कं चिकन हे बनवलेलं आहे. आज चुली येऊ पेटतच राहतले. हे बघा, या टोप भरून चिकन आहे, या परातीत एवढा काढल्यान तरी अजून बघा टोप अजिबात जरासो फक्त खाली झाली आहे लेवल. एवढा या परत आता शिजवलं जाणार आहे. चिकनची क्वांटिटी बघा किती आहे आणि हे अंदाजे टाकणार याच्यात, तरी पण याची चव तुम्हाला चांगलीच लागणार आहे ते, कारण गरम मसाला घालून घेतात. हे बघा, फोडणीसाठी तेल टाकून घेतात. आणून दिलेला आहे चिकन सुक्का, भात आणि रस्सा आहे.
हा रस्सो असा चिकन आणि चिकन सुका, इकडे पाणी वगैरे असा.
आता सुरुवात करूया गरम गरम हा.
काय